नमस्कार, बघूयात आजचा पहिला प्रकार. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी 1 कप भगर घ्यायची आहे. भगरला वरई देखील म्हटलं जातं. आता ही भगर 2-3 वेळेस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी ही भगर चांगली धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये भांडं भरून पाणी घालायचं आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि 2 तास ही भगर आपल्याला भिजण्यासाठी ठेवायची आहे. बरोबर 2 तास इथे मी ही भगर भिजवून घेतलेली आहे. भगर चांगली भिजली गेलेली आहे. आता या भगरीमधील जे पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला नितळून घ्यायचे. आता ही भगर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली. यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून पाणी घालायचं. जास्त पाणी घालायचं नाही कारण भगर ऑलरेडी भिजलेली आहे. आता याची आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. इथे मी ही पेस्ट तयार करून घेतली. तुम्ही या बॅटरची थिकनेस बघून घ्या, या पद्धतीचे आपल्याला ठेवायचे. याला एका बाउलमध्ये आता काढून घ्यायचे. आता हा पदार्थ जास्त चवीला भन्नाट तयार होण्यासाठी एक वाटण आपल्याला तयार करून घ्यायचे. एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतला आहे, त्याची साल काढून घेतली, तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला. पाव वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे यात घातले. 1 इंच आलं घालायचे. 1 चमचा जिरं घालून घेतलं. जिरं जर उपवासाला खात असाल तरच तुम्ही इथे वापरा. 3 हिरवी मिरची घातली. थोडंसं पाणी घालायचं आणि याचं आपल्याला अगदी बारीक असं वाटण हे तयार करून घ्यायचे. बघू शकता इथे आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. तुम्ही या वाटणाची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आहे. आता हे वाटण आपण बारीक करून घेतलेल्या या भगरच्या मिश्रणामध्ये घालून घेऊया. असं हे बटाटा आणि शेंगदाण्याचं तयार केलेलं वाटण असं या मिश्रणामध्ये घालून घेतल्यामुळे हा पदार्थ चवीला अगदी भन्नाट लागतो आणि या पदार्थाची चवसुद्धा दुपटीने वाढते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. बॅटर मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून पाणी घालून घ्यायचंय आणि पुन्हा याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. बॅटर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. ज्या पद्धतीचं डोस्यांचं बॅटर असतं तसंच आपल्याला हे मिश्रण ठेवायचं. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. इथे आज आपण डोसे तयार करत आहोत तर आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. डोसे तयार करण्यासाठी तवा गरम करून घेतला, याला तेल लावून घ्यायचे. आता थोडंसं पाणी यावरती शिंपडून घ्यायचं आणि तवा आपल्याला पुसून घ्यायचा आहे. असं पाणी शिंपडून घेतल्यामुळे तव्याचं टेम्परेचर कमी होतं आणि त्यामुळेच आपले डोसे तव्याला अजिबात चिटकत नाही किंवा फाटत नाही. अगदी परफेक्ट असे डोसे तयार होतात. आता तव्यावरती 1.5 पळी हे डोस्यांचं बॅटर घालून घ्यायचे आणि हलक्या हाताने हे बॅटर आपल्याला असं पसरवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता डोस्याला छान जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. आता या डोस्याची वरची बाजू हलकी कोरडी झाल्यावरती याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचे. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटर सुद्धा वापरू शकता. आता हा डोसा एकाच साईडने क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
इथे मी हा डोसा एकाच साईडने क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. याला फोल्ड करून घेऊयात. बघा, मस्त असा क्रिस्पी कुरकुरीत असा हा भगरीचा डोसा तयार झालाय. याला काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सर्व डोसे आपण तयार करून घेऊया. मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत असे हे भगरचे डोसे तयार झाले. चवीला अप्रतिम लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं छान असे मऊ लुसलुशीत स्पंजी सॉफ्ट आणि जाळीदार असे हे डोसे तयार होतात आणि लहान काय मोठे सुद्धा फार आवडीने खातील इतके चविष्ट लागतात. हे डोसे तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 2. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी कढईमध्ये एक वाटी भगर घालून घ्यायची आहे. त्याच वाटीने पाव वाटी यात साबुदाणा घालायचा आहे. 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं जर तुम्ही उपवासाला खात असाल तरच तुम्ही इथे वापरा. आता हे सर्व जिन्नस गॅसच्या अगदी मंद आचेवरती रंग चेंज न होऊ देता आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे मी हे सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता याचा अजिबात थोडाही रंग चेंज झालेला नाहीये. याच रंगावरती याला भाजून घ्यायचंय. आता थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. आता हे थंड झाल्यावरती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचंय आणि याची आपल्याला थोडीशी जाडसर अशी पावडर तयार करून घ्यायची. ज्या पद्धतीचा बारीक रवा असतो त्या पद्धतीची ही पावडर तयार करून घ्यायची. आता यामध्ये अर्धी वाटी आपल्याला दही घालून घ्यायचंय आणि थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरमध्ये याला आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगलं फिरवून घ्यायचंय. बघा, याला मी फिरवून घेतले. आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलं. इथे मी एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा घेतला, त्याची साल काढून घेतली आणि हा बटाटा किसून घेतलेला आहे तर तो यामध्ये घातला. इथे मी पाव वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे थोडेसे ओबडधोबड जाडसर असे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले होते तर ते यामध्ये घालून घेतले. पाव वाटी यामध्ये खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे. 1 चमचा हिरव्या मिरचीचे काप घालायचे. यामध्ये 1 चमचा आल्याची पेस्ट घालून घेतली. चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि सुरुवातीला हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. यावरनं अंदाजा येईल यामध्ये आपल्याला पुढे किती पाणी घालण्याची गरज पडणार आहे. याला मिक्स करून घेतले. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय. साधारण पाव वाटी यामध्ये पाणी घालून घेतलं आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलंय. तुम्ही या बॅटरची थिकनेस बघून घ्या, या पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं हे बॅटर आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचे. इथे बरोबर 10 मिनिट झालेले आहे. यावरचं झाकण काढूया. बॅटर चांगलं भिजलं गेलेलं आहे. इथे आज आपण आप्पे तयार करत आहोत तर आप्पे मऊ लुसलुशीत स्पॉन्जी आणि सॉफ्ट तयार होण्यासाठी यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा इनो घालून घ्यायचा आहे. इनो घातल्यानंतर हे बॅटर अगदी पटापटा मिक्स करून घ्यायचं आणि वेळ न वाया घालवता लगेच आप्पे बनवायला सुरुवात करायची. त्यासाठी आप्पे पात्र गरम करून घेतलं. यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि हे तयार करून घेतलेलं आप्प्यांचं बॅटर आपल्याला अशा पद्धतीने या आप्पे मोल्डमध्ये घालून घ्यायचे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि गॅसच्या मंद आचेवरती 5 मिनिटं आपल्याला हे आप्पे एका साईडने भाजून घ्यायचे.
इथे मी हे आप्पे एका साईडने भाजून घेतलेले आहे. आप्पे बघू शकता मस्त टम्म फुगून वर आलेले आहे. आता हे आप्पे आपण उलटून घेऊया आणि याच पद्धतीने हे आप्पे दुसऱ्या साईडने देखील भाजून घेऊया. इथे मी हे आप्पे दुसऱ्या साईडने देखील भाजून घेतलेले आहे. इथे आपले मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत असे हे उपवासाचे आप्पे तयार झालेले आहे. यांना आता काढून घेऊया. असे हे उपवासाचे आप्पे दिसायला एवढे सुंदर दिसतात, पण त्यापेक्षा चवीला अगदी भन्नाट लागतात. बाहेरून छान क्रिस्पी कुरकुरीत, आतून मस्त स्पंजी आणि सॉफ्ट असे तयार होतात. एकदा या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 3. हा पदार्थ तयार करण्यासाठी इथे मी कच्च्या केळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ कसं बनवलं जातं ते तुम्हाला थोडक्यात सांगते. कच्च्या केळीची साल काढून घेतली जाते आणि केळीचे काप केले जातात आणि कडकडीत उन्हामध्ये त्यांना सुकवलं जातं आणि मिक्सरमध्ये अशा पद्धतीचं अगदी बारीक असं हे पीठ तयार केलं जातं. असं हे कच्च्या केळीचं पीठ किराणा दुकानामध्ये किंवा सुपर मॉल्समध्ये आरामशीर अवेलेबल होतं. आता एका मोठ्या परातीमध्ये आपल्याला 2 वाटी हे केळीचं पीठ घ्यायचं आहे. आता इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतलाय आणि त्याची साल काढून घेतली आहे. आता हा बटाटा आपल्याला यामध्ये असा किसून घालायचा आहे. 1 चमचा लाल तिखट घालायचंय, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय आणि हे सर्व जिन्नस सुरुवातीला हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे. यावरनं अंदाज येईल यात किती पाणी घालायचंय. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा आपल्याला गोळा हा मळून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीचं आपलं चपातीचं पीठ असतं त्याच पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. यापासून आपल्याला कच्च्या केळीची दशमी बनवायची आहे. आमच्याकडे जळगाव खानदेशमध्ये कच्च्या केळीच्या उपवासासाठी दशम्या बनवल्या जातात. तर त्यासाठी थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि याचा आपल्याला असा उंडा हा तयार करून घ्यायचा आहे. आता असा हा उंडा आपल्याला या कच्च्या केळीच्या पिठातून थोडासा घोळून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. चपातीची थिकनेस असते त्याच थिकनेसचं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी ही दशमी लाटून घेतलेली आहे. आता लगेच आपण ही दशमी भाजून घेऊया. तर त्यासाठी इथे मी तवा गरम करून घेतलाय. यावरती आपल्याला ही दशमी घालून घ्यायची. आता थोडंसं हातामध्ये पाणी घ्यायचं आणि असं हे पाणी आपल्याला या दशमीला पूर्ण साईडने असं लावून घ्यायचं आहे. आता ही दशमी आपल्याला दोघी साईडने छान भाजून घ्यायची. दशमीची एक साईड भाजून झाल्यावर तिला पलटी करून घ्यायचे आणि यावरती असं तेल लावून घ्यायचे. तेलाऐवजी तुम्ही ते तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आता ही दशमी आपल्याला याच पद्धतीने तेल लावून दोघी बाजूने चांगली भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता दशमी मस्त अशी टम्म फुगायला सुरुवात झालेली आहे आणि इथे मी ही दशमी छान दोघी बाजूंनी मस्त भाजून घेतलेली आहे. तयार झाली इथे आपली कच्च्या केळीच्या पिठापासून तयार केलेली ही अशी दशमी चवीला अगदी भन्नाट लागते आणि मस्त अशी लुसलुशीत तयार होते.
साबुदाणा खिचडी बनवायचा कंटाळा आला असेल त्यावेळेस तुम्ही या अशा कच्च्या केळीपासून दशम्या तयार करून घेऊ शकता. चवीला अगदी छान लागता आणि मस्त अशा मऊ लुसलुशीत अशा या दशम्या तयार होता. ही दशमी तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 4. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी साबुदाणा 2 तास पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवलेला होता. साबुदाणा छान मऊसूत भिजला गेलेला आहे. यामध्ये एक मध्यम आकाराचा उकडून घेतलेला बटाटा किसून घालायचा आहे. 2 हिरव्या मिरचीचे काप घालायचे. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरं घालायचे. जिरं जर उपवासाला खात असाल तरच तुम्ही इथे वापरा. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. याला मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे आज आपल्याला थालीपीठ तयार करायचे. तर त्यासाठी इथे मी एक सुती कपडा ओला करून घेतलाय. आता ज्या साईजचं थालीपीठ बनवायचं असेल तेवढा गोळा घ्यायचा. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि हे थालीपीठ आपल्याला असं थापून घ्यायचंय. थालीपीठ इथे मी थापून घेतलेलं आहे. आता आपण याला भाजून घेऊया. त्यासाठी तवा गरम करून घेतलाय. यावरती थोडंसं तेल घालायचंय आणि तेल चांगलं आपल्याला तव्यावरती पसरवून घ्यायचंय. आता थालीपीठ तव्यावरती घालताना असं कापडासहित आपल्याला हे थालीपीठ तव्यावरती घालून घ्यायचं आहे. आता हे थालीपीठ आपल्याला दोघी बाजूंनी क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. थालीपीठ एका साईडने भाजून झाल्यावरती याला पलटी करून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने देखील याला क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी हे थालीपीठ दोघी बाजूने चांगलं क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलंय. तयार झालं इथे आपलं हे क्रिस्पी आणि कुरकुरीत असं हे थालीपीठ. हे थालीपीठ तुम्ही गोड दह्याबरोबर शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. चवीला अगदी छान लागतं. या पद्धतीने नक्कीच एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 5.
आता एका पॅनमध्ये 2.5 वाटी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ही आहे पहिली वाटी, ही दुसरी वाटी आणि ही अर्धी वाटी मी घेतलेली आहे. असं 2.5 वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये एक छोटा चमचा आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी 1 वाटी भगर घेतलेली आहे. भगरीला वरई असं देखील म्हणतात. भगर मी 2-3 वेळेस पाण्याने छान वॉश करून घेतली आणि नंतर या पाण्यामध्ये घातली. याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला ही भगर 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. आता ही भगर शिजवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, 5 मिनिटांमधून 2-2 मिनिटांनी हिला मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे भगर तळाला चिटकणार नाही किंवा जडणार नाही. इथे मी भगर छान शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात अगदी छान अशी मऊसूत ही भगर शिजलेली आहे. आता ही शिजवून घेतलेली भगर आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायची आहे.
आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी अशा पद्धतीने याला परातीमध्ये पसरवून घ्यायचं. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरती हाताने हे मिश्रण आपल्याला छान मळून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला एक सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी हे मिश्रण छान मळून घेतलं आणि याचा गोळा तयार करून घेतलाय. आता यामध्ये अर्धी वाटी भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. 2 हिरव्या मिरचीचे काप घातलेले आहे. तिखट आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरं घातलं, 2 चमचे दही घालायचं आहे आणि इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा उकडून घेतला आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. इथे आपण यात बटाटा घातलेला आहे, त्यामुळे आणखी थोडंसं यात मीठ घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, आपण भगर शिजवताना देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ हे बेतानेच घालायचं. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे आणि याचा आपल्याला अशा पद्धतीचा सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण या पदार्थासोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहे. आता यामध्ये आपण पाव वाटी खोबऱ्याचा किस घालूयात. 4 हिरवी मिरची घालायची आहे. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा दही घालून घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी बारीक अशा पद्धतीने वाटून घ्यायची आहे. आता या चटणीला आपण फोडणी देऊयात. त्यासाठी पॅनमध्ये 2 छोटे चमचे तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झालंय. आता यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं तडतडल्यानंतर तयार करून घेतलेली ही फोडणी आपल्याला लगेच या चटणीवरती घालून घ्यायची आहे. तयार झाली इथे आपली चमचमीत अशी शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी चवीला अगदी छान लागते. आता लगेच आपण पदार्थ तयार करायला घेऊया. इथे आज आपण उपवासाचे मेदूवडे तयार करणार आहोत. तर त्यासाठी थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि सुरुवातीला याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा. नंतर अशा पद्धतीने टिक्कीसारखं याला प्रेस करून घ्यायचं, बोटाला तेल लावायचं आणि अशा पद्धतीने या वड्याला होल तयार करून घ्यायचं. अशाच पद्धतीने मी सर्व मेदूवडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण यांना फ्राय करून घेऊयात. त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हे मेदूवडे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. जर तुमची कढई मोठी असेल तर तुम्ही एका वेळेस 4 ते 5 मेदूवडे सुद्धा तळून घेऊ शकता. आता हे वडे आपल्याला गॅसच्या मीडियम फ्लेमवरती क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. वड्यांची एक साईड फ्राय झाल्यावरती यांना पलटी करून घ्यायचं आणि दोघी साईडने यांना छान फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मी हे मेदूवडे दोघी साईडने क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतले. तुम्ही बघू शकतात अगदी छान मस्त गोल्डन रंग यांना आलेला आहे.
आणि छान असे कुरकुरीत हे वडे तयार झालेले आहे. आणि तुमच्या लक्षात आलं असेल, हे वडे अजिबात तेलकट तयार झालेले नाहीयेत. दिसायला एवढे छान दिसतायत, त्यापेक्षा चवीला तर अप्रतिम लागतात. बाहेरून अगदी छान क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे वडे तयार होतात आणि आतून स्पंजी आणि सॉफ्ट असे हे वडे बनतात. चवीला अगदी छान लागतात. अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा.
तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूया एका मस्त अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.